सोन्याच्या भावात सर्वात मोठी उसळी, एक लाखाचा टप्पा ओलांडला. अमेरिकेच्या नव्या टॅरिफ धोरणामुळे जगभरातील भांडवली बाजारांमध्ये प्रचंड मोठी उलथापालथ झालेली आहे. तसेच चीन आणि अमेरिका यांच्याकडून एकमेकांवर जास्तीत जास्त कर लादण्याचा सपाटा सुरू आहे. यामुळे या दोन महासत्तांमधील व्यापार युद्धामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर अस्थिर वातावरण निर्माण झाल्याने गुंतवणुकीचा सर्वात सुरक्षित उपाय असणाऱ्या सोन्याच्या दरात मोठी वाढ झाली आहे. जागतिक बाजारात ऐतिहासिक पातळीवर सोन्याचा दर गेल्यानंतर देशांतर्गत देखील सोन्याच्या भावाला झळाळी लागली आहे. सोमवारी वायदे बाजार उघडताच सोन्याच्या भावात मोठी उसळी पाहायला मिळाली. एक तोळा म्हणजे दहा ग्रॅम सोन्याचा भाव सोमवारी सकाळी सोन्याचा दर आज प्रति तोळा एक लाख एकशे सोळा रुपयांवर पोहोचला आणि यामध्ये वस्तू आणि सेवा कराच्या रकमेचा समावेश केल्यास आता ग्राहकांना एक तोळा सोने खरेदी करण्यासाठी एक लाखांपेक्षा जास्त पैसे मोजावे लागणार आहेत. त्यामुळे सोने खरेदी ही सर्वसामान्यांच्या आवाक्यापलीकडे गेल्याचं दिसतं आहे. जळगावच्या सुवर्णनगरीत सोन्याचे दर लाखांच्या उंबरठ्यावर जाऊन पोहोचले आहेत. अमेरिका आणि चायना यांच्यातील ट्रेड वॉरचा परिणाम म्हणून गुंतवणूकदार सोन्याची खरेदी मोठ्या प्रमाणात करत असल्याने सोन्याच्या मागणीत मोठी वाढ होऊन सोन्याचे दर आज शहाण्णव हजार दोनशे तर जी एस टीसह तेच नव्याण्णव हजार दोनशेवर जाऊन पोहोचले आहेत. लवकरच सोन्याचा दर जी एस टी वगळता एक लाख रुपयांचा टप्पा गाठेल असा अंदाज सोने व्यावसायिक व्यक्त करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.